शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या महागावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याची मागणी करत जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे जगदीश नरवडे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारो स्त्री पुरुष शेतकऱ्यांनी हातात मशाली घेऊन ते त्यात सहभागी झाले होते.
शेतकऱ्यांसह निराधार शासकीय योजनांपासून वंचित नागरिकांच्या समस्या सोडविण्याच्या मागणीसाठी हजारो महिला, पुरुष, शेतकरी नागरिकांनी हातात मशाली घेत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. या मोर्चानं तालुक्याचं लक्ष वेधलं होतं. महागाव तालुक्यातील 33,000 शेतकऱ्यांचे पीक विमा कंपनीनं अर्ज बाद केले आहे. त्याचप्रमाणे विजेचा लपंडाव यामुळे नागरिक त्रस्त असून ऐन परीक्षा काळात भारनियमन केलं जात असून हे भारनियमन तात्काळ बंद करून जादा रोहित्रे देण्यात यावे. तालुक्यात सुरू असलेले अवैध धंदे, गावठी दारूच्या हातभट्ट्या यांचा बंदोबस्त करण्यात यावा. पीक विमा कंपनीनं क्लेम अर्ज बाद केलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ विमा रक्कम द्यावी. त्याप्रमाणे विविध मागण्या घेऊन जनआंदोलन आधार संघर्ष समितीचा मशाल मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला होता. यावेळी निवेदन स्वीकारताना समस्या सोडविण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं.